नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलोय आणि त्यांनी आज त्यांच्या डेअरी फार्मवर तीन म्हशींची विक्री झाली. बघू शकता, एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत. मित्रांनो, आपण डायरेक्ट आज जिजामाता डेअरी फार्म शकील भाई यांच्या गोठ्यावरती आलोय आणि त्यांनी आज आपल्या गोठ्यावरून क्वालिटीच्या म्हशी विक्री करून दिल्या. बघू शकतो म्हशींची क्वालिटी त्यांच्या गोठ्यावर पण विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि आज शुक्रवारचा बाजार असून त्यांच्याकडे कालच शेतकरी येऊन गोठ्यावरती म्हशी खरेदी केली. बघू शकता.
चेक करून घ्या सगळं. आम्ही सगळं चेक करून घेतो, पण तुम्ही चेक करून घ्या. पुणे जिल्ह्यातील शेतकरी. मामा, तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? भगवान बाप्पू बैरट. आज हे आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या डेअरी फार्मवर आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून या दोन वाघिणी त्यांनी खरेदी केल्या आहेत. एक म्हैस 5 महिन्याची आणि एक म्हैस 4 महिन्याची गाभणी.
भाकडा खरेदी केली?
हो, भाकडा खरेदी केल्या त्यांनी. मामा, या ना पुढे. प्युअर दुसऱ्या दुसऱ्या आताच्या म्हशी आणि प्युअर हरियाणा म्हशी आहेत. मामा, तुमच्या हातात धरा.
कुठून आणलेत मामा?
मामा, तुमचं नाव काय सांगा. ये रे भाई, ये पुढं.
भगवान बापू श्रीगोंदा फॅक्टरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
हा. श्रीगोंद्यावरून आणले का? मित्रांनो, बघू शकता शेतकरी शकील भाईच्या गोठ्यावरती आले आणि त्यांनी टॉप क्वालिटीचे दोन मुर्रा क्वालिटीच्या म्हशी खरेदी केल्या. किती किती महिन्याची गाभण आहे म्हशी मामा?
एक म्हैशी 4 महिन्याची आणि 5 महिन्याची.
4 महिन्याची, 5 महिन्याची.
हो.
चेक वगैरे केलं का मामा?
हो.
याच्यात काय बोली दिली शकील भाई आपल्याला?
आपण अंगाची साडाची आणि गाभाची बोली दिली आहे. या म्हशी आपल्या चाकणवरून आलेल्या आहेत आणि या परत बोलीच्या आपल्या म्हशी आहेत. आता 4-5 महिने मामा सांभाळणार आहेत. व्यायला झाल्यावर परत मामाकडून आपण घेणार आहे. आज मामाला आपण 1,40,000 रुपये जोडा दिलेला आहे 70च्या भावाने आणि 5-6 महिन्यानंतर परत मामाकडून आपण घ्या म्हणजे 1.25 लाखाच्या भावाने परत मागे घेणार आहे.
यांना काही दूध बीध आहे का?
आता सध्या यांना 4-4, 5-5 लिटर दूध चालू आहे.
चार चार पाच पाच लिटर दूध.
हो. हो, एका टायमाला दूध आहे, पण 4-5 लिटर दूध एका टायमाला आहे.
एका टायमाला म्हशी देतात. मित्रांनो, बघू शकता म्हशीची क्वालिटी. आणि अजून काय आपल्याकडे माल वगैरे अवेलेबल होणार?
आता हे नाशिकचे शेतकरी आले दुसरे, त्यांनी पण आपल्याकडून चार ताज्या म्हशी खरेदी केल्या आहेत.
हा हा.
ते पण गाडीत भरून द्यायचं काम चालू आहे.
चार ताज्या म्हशी खरेदी केल्या.
हो, ते समोर एक जाफर म्हैस आहे, 15 लिटर पिळलेली म्हैस आहे ती. तर रात्री खाली झाली. अशा प्रकारच्या मोठ्या म्हशी आपण मामाला दिलेल्या आहेत.
जाफर क्वालिटीची म्हशी मित्रांनो बघू शकता. एकदम माप. खाली झाली का दादा ही?
हो, काल खाली झाली ती.
काय खाली?
खाली रेडी आहे तिच्या.
रेडी विक्रीसाठी उपलब्ध आहे आपल्याकडे?
हो. विकली ती. हे नाशिकचे मामा. मामा, तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा.
तर म्हैस बघू शकता, एकदम मोठ्या भागाची म्हैस. तर हिचं काय बोली दिली आपण की 15?
अंगाची साडाची आणि 15 लिटर दुधाची बोली दिली तिची.
15 लिटरची का?
हो.
मित्रांनो, म्हशीची क्वालिटी बघू शकता. जाफर आपल्या इकडे शक्यतो भेटत नाही जाफर क्वालिटी म्हणजे का?
येत असते आपल्याकडे कधी मधी अधून मधून येत असते.
क्वांटिटी कमी असते त्यांची.
हो. हो.
100रात 10 म्हशी जाफर म्हशी आपल्या बाजारात उपलब्ध असतात. तर अजून काय आपल्याकडे माल आहे का याच्या व्यतिरिक्त?
आता याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे सहा म्हशी उरलेल्या आहेत.
सहा म्हशी आहेत बाजारात.
हो, आपल्याकडे टोटल सगळ्या 15 म्हशी होत्या विक्रीला.
हो.
त्यातून आपले नऊ विकलेले आहेत, सहा म्हशी आपल्या बाकी राहिलेल्या आहेत.
मामा कुठून आले आपण? नाशिकवरून.
तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा ना पूर्ण.
नाशिकवरून आले. किती खरेदी केल्या टोटल आपण? चार केले. हिचा रेट काय झाला कळलं?
ती शेतकऱ्याच्या तोंडावर विचारा ना किती रुपयाला दिली.
केवढं घेतली? हा? 1,22,000. बोलीमध्ये दिली संपूर्ण म्हैस.
हो.
म्हैस बघू शकता, एकदम मोठ्या बाबाची. आणि खाली काय रेडी का?
खाली रेडी आहे तिच्या. त्यांना विकली तेव्हा ती गाभण होती, ते आमच्या समोर जनली ती.
इथं आल्यानंतरच झाली का?
हो. फाळके बिळके खोललेलं आहे ना? हो, फाळके खोललेलं आहे का? हो, धरा, घाला एवढी गाडीत. भाऊ घेते तो आहे. इथून जाऊ दे ना.
भाई, तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
तर कसं आहे, शेतकरी बांधव बाजारात पण येतात आपल्याकडं आणि आपल्या घरगुती गोठ्याहून पण गाया म्हशीची खरेदी विक्री चालू आहे. शेतकरी बांधवाला जर अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत एक दोन दिवस राहून आपल्याकडे म्हशीचं दूध बीध काढून गाया म्हशी जर खरेदी करायच्या असतील तर शेतकऱ्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्मशी संपर्क साधावा. शेतकरी राहण्याची जेवणाची सगळी व्यवस्था आपल्याकडे केलेली असते आणि शेतकऱ्याला एकदम खात्रीपूर्वक माल आपल्याकडे दिला जातो. शेतकऱ्याचा हितच जिजामाता डेअरी फार्मचं उद्दिष्टच आहे की शेतकऱ्याचं हित जोपासण्याचं काम, शेतकऱ्याचा विश्वास जपण्याचं काम जिजामाता डेअरी फार्मच्या माध्यमातून होतं. अशा प्रकारे अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत जर खात्रीशीर गाया म्हशी शेतकरी बांधवांना खरेदी खरेदी करायच्या असतील, अशी ट्रान्सपोर्टची पण व्यवस्था असते आपल्याकडे. आता त्यांना दोन म्हशीची व्यवस्था आपण करून दिलेली आहे.
कुठं चालली ती गाडी?
ती आता श्रीगोंदा पुन्हा हा.
श्रीगोंदा. तरी अंदाजे काय चार्जेस आहेत त्याचे इथून जर?
इथून तिचे घोड्या इथून तिचं चार्ज आता 3000 रुपयामध्ये आपण त्यांना करून दिली. दोन गाडीपासून, दोन म्हशीपासून 10 म्हशीपर्यंत आपल्याकडे ट्रान्सपोर्टची व्यवस्था असते.
3,000 दोन.
ऑल इंडियात कुठेही कुठून जरी शेतकरी बांधव आपल्याकडे आले तर शेतकरी बांधवाची राहण्याची जेवणाची व्यवस्था करून त्यांना ट्रान्सपोर्ट करून आपल्या मार्केटच्या पावत्या करून शेतकऱ्याचा माल त्याच्या घरी जाईपर्यंत पूर्ण जबाबदारी जिजामाता डेअरी फार्म मार्फत असते.
हां, Contact number?
आपला कॉन्टॅक्ट नंबर 9119499505.
चालतंय.
आकडे म्हशी दिले आहेत मामाला. तर मामाने आपल्याला, मामाचा आपला 1,40,000 रुपयाचा व्यवहार आहे. मामाने आपल्याला 45,000 रुपये रोख दिले, 55,000 रुपये फोन पे मारले आणि 40,000 रुपये 15 दिवसांनी ते म्हशी तपासून 15 दिवसांनी ते आपल्याला देणार आहे.
म्हशी इथं चेक केलेलं नाही म्हणून तिथे गेले
इथं म्हणजे आपल्याला त्या गॅरंटीवर चेक करून आणले आहेत, पण आपण बी त्यांना आपल्या विश्वासावर दिले आहेत. आता रात्री चेक केली, परत हात घालणं ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे ते दोघं नुकसान नको म्हणून आपण त्यांना 15 दिवसांनी हात घालायला सांगितलेले.
आणि पैसे नंतर 15 दिवस.
15 दिवसांनी ते आपल्याला राहिलेले 40,000 रुपये 15 दिवसांनी देणार आहे.